बघा, जर सतरा छेद अठरा बराबर ए आणि अठरा छेद एकोणीस बराबर बी असेल तर खालीलपैकी कोणता पर्याय अचूक असेल असा प्रश्न विचारला. प्रश्न सविस्तर समजेल अशा भाषेमध्ये समजावून सांगा सर. लेकरांनो, इथं सतरा छेद अठरा म्हणजे ए आणि अठरा छेद एकोणीस म्हणजे बी, हे त्याच्या किमती व्हॅल्युएशन म्हणून आपण लक्षात घ्या. कोणता पर्याय अचूक, त्यासाठी या गणिताची मांडणी सतरा छेद अठरा अशी करा, समोर अठरा छेद एकोणीस मांडा. हे दोन अपूर्णांक आहेत हे तुम्हा आम्हा सर्वांना कळते, परंतु या दोन अपूर्णांकातील कोणता अपूर्णांक मोठा कोणता लहान याची निवडानिवड करायची. ती करत असताना हे शोधायचं कसं की हा अपूर्णांक मोठा हा अपूर्णांक लहान. त्याची क्लुप्ती रहस्य लक्षात ठेवा. या छेदाने या अंशाला गुणा सतरा आणि एकोणीस हा गुणाकार जो काही येईल तो या अपूर्णांकाच्या डोक्यावर मांडायचा. हा गुणाकार येतो लेकरांनो तीनशे तेवीस. आता या छेदाने या अंशाला गुणायचं म्हणजे अठरा गुणिला अठरा येणारा गुणाकार या अपूर्णांकाच्या डोक्यावर, हा गुणाकार येतो तीनशे चोवीस. आता सतरा छेद अठरा म्हणजे ए आणि अठरा छेद एकोणीस म्हणजे बी आहेत हे आम्हाला माहित आहे, लक्षात घ्या. हा आहे ए आणि हा आहे बी अपूर्णांक. तुमच्या पर्यायामध्ये लेकरांनो ए वजा बी लक्षात घ्या लहान आहेत शून्यपेक्षा, हा एक पर्याय असेल, याला आम्ही अचूक पर्याय का म्हणायचं लक्षात घ्या. ए वजा बी याची मांडणी करा. ए म्हणजे काय तर हे तीनशे तेवीस, लक्षात आलं. आता ए म्हणजे सतरा छेद अठरा नाही राहिले, ए म्हणजे त्याचं मूल्य आलं तीनशे तेवीस. वजा स्वरूपात बी मांडायचे, बी म्हणजे अठरा छेद एकोणीस नाही राहिले, आता बीचं मूल्य तीनशे चोवीस वजा स्वरूपात इथं मांडा. याच्यापेक्षा हे शून्य मोठं, हे लहान मोठेपणा ठरवणार जे काही लोगो आला. तीनशे चोवीस वजा तीन तीनशे तेवीस वजा तीनशे चोवीस, इथं तीनशे तेवीस आहेत लेकरांनो अधिक आणि तीनशे चोवीस आहेत वजा.
एक संख्या अधिक एक संख्या वजा, तेव्हा मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची असते आणि उत्तरासमोर मोठ्या संख्येच्या समोर असलेलं चिन्ह मांडायचं असते. म्हणजे ही गोळाबेरीज काय हो, ही गोळाबेरीज वजा एक, तीनशे चोवीस मधून तीनशे तेवीस गेले, उत्तर एक, उत्तरासमोर चिन्ह तीनशे चोवीसच्या समोर असले. मग आता वजा एक हे लहान आहे शून्यापेक्षा, बरोबर उत्तराचा पर्याय अर्थातच अचूक पर्याय कोणता, तर त्याचं उत्तर हे. कसं तुमच्या लक्षात नसल आलं एखाद्या वेळेस रिपीट करा. ओके. अपूर्णांक ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.